आपल्याला कसं नाही समजायचे हो, आपल्याला कसं काय समजायचे, आपल्याला कसं काय समजायचे हो, आपल्याला कसं काय समजायचे. उघड्यावरती सास करता, उघड्यावरती सास करता, विहिरीवरी भांडे घासता, विहिरीवरी भांडे घासता, तळ्यावरी कपडे धुता, तळ्यावरी कपडे धुता, जंतू असे नाही फैलायचे हो, आपल्याला कसं नाही समजायचे, जंतू असे नाही पसरायचे हो, आपल्याला कसं काय समजायचे हो. हम्म.
दिवसभर समजुतीच्या गाण्याच गात राहते. जेथे बघील तेथे घाण, जेथे बघील तेथे घाण. नाव तर काय बाई सुंदर गाव. कसं पडलं कुणास ठाव.
काय झालं आई, कशा पायी ओरडते? ते बघ तुझी मैत्रीण चालली.
अहो अहो बुगीबाई, कोठे चाललीस एवढे सजून धजून?
अव देवळात चालली होती. काल ना माझ्या आईनं नवीन सुंदर साडी घेतली, बघ किती छान दिसते.
छान आहे की साडी.
मग
झालं का दसरा?
झालं बाई एकदाचा दसरा, लई निघाला कचरा.
मग त्या कचरा कोठे टाकाल तरी कोठे?
आमच्या बाजूचा एक रिकामा प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये टाकतो बघा. तुम्हाला एक सांगतो की
एक का दोन सांग की.
आमचा जो रिकामी प्लॉट आहे त्या प्लॉट त्या प्लॉटमध्ये माझे लेकरं रोज शिला तिकडेच जातात.
अहो बिबळे, तुम्ही संडास बांधले नाहीस का? सरकारच्या योजनेमध्ये आले होते की.
अगं बांधलं, पण त्याला सामानाची खोली केली बघा.
वा वा काकू, मोदी सरकार का तुमची संडास पाहायला आला का? तुम्ही बांधला की नाही, त्याचा उपयोग करता की नाही हे बघायचं बरं.
गप्प बस रे किसन्या.
कसा गप्प बसू मी? घर स्वच्छ करता, दुसरे शेजारचे येऊन कचरे टाकता, म्हणून लेकरे बाळ आजारी पडतात.
मग तूच सांग, कुठे टाकू हा कचरा?
आम्ही सांगतो हा कचरा कुठे टाकायचा आहे.
सांगतो हा कचरा कुठे टाकायचा.
अहो कृष्णा काका, आम्हाला जिप प्राथमिक मराठी शाळेत शिकवला जाते की ओला आणि सुका कचरा कुठे टाकायचा आहे आणि आपल्या गावाच्या बाहेर जे मोठा शेत आहे तिथे मोठा खड्डा करून तिथे पूर्ण गावाचा कचरा तिथे टाकायचा, हो की नाही ग?
हो आणि हो आणि त्यामुळे काय होत माहीत आहे का तुम्हाला? त्यामुळे शेतीसाठी लागणारा खत तयार होतो आणि त्याला कंपोस्ट खत म्हणतात.
काय?
कंपोस्ट खत. मग आम्ही का शेताकडे जाऊ का कचरा टाकण्यासाठी?
आम्ही दोघीच्या गुडघे दुखते.
नाही नाही, आपण ग्रामपंचायत जाऊ, तिथं तिथं अर्ज टाकू, दुसऱ्या दिवशी घंटागाडी हजर.
घंटागाडी म्हणजे काय रे किसन्या?
घंटा गाडी म्हणजे काय रे किसन्या?
घंटागाडी म्हणजे कचरा गाडी. कचरा गाडी येईल, कचरा घेऊन गावोगावाचे कचरे घेऊन शेतात शेताच्या गड्ड्यात नेऊन टाकून देईल. झाला आपला गाव सुंदर.
केल्याने होत आहे रे अधिक केलेच पाहिजे. केल्याने होत आहे रे अधिक केलेच पाहिजे. आओ मंडळी, मी तुमच्या सर्वांचे बोलून ऐकलो. ठरवले, आपण संबंध गाव स्वच्छ कर करू.
हो काका.
हॅलो घंटागाडी. हम लोगों का नारा है, हम लोगों का नारा है, हम लोगों का नारा है, भारत हमको प्यारा है, भारत हमको प्यारा है.
जोडो भारत, जोडो भारत, जोडो भारत, जोडो भारत, हम लोगों का नारा है, भारत हमको प्यारा है, भारत हमको प्यारा है. आओ मिलकर गाएंगे, हम सबको अपनाएंगे. आओ मिलकर गाएंगे, हम सबको अपनाएंगे. नहीं सहेंगे हम बंटवारा, सारा देश हमारा है. नहीं सहेंगे हम बंटवारा, सारा देश हमारा है, सारा देश हमारा है, भारत हमको प्यारा है, भारत हमको प्यारा है. सब दीवारें तोड़ेंगे, दिल को दिल से जोड़ेंगे. सब दीवारें तोड़ेंगे, दिल को दिल से जोड़ेंगे. लाख लाठियां चमक उठी है, फिर भी एक सितारा है. लाख लाठियां चमक उठी है, फिर भी एक सितारा है, फिर भी एक सितारा है, भारत हमको प्यारा है, भारत हमको प्यारा है.
चला मंडळी, आपण सगळे मिळून एक प्रतिज्ञा घेऊया. स्वच्छता
आम्ही घरोघरी करू, रोगराई दूर सारू. शाळा, दवाखाना, मंदिर, हॉटेल, स्वच्छता आता कुठेही भेटेल.
ठेवू स्वच्छ, टिकवू देशाचा मान, उंचवू
आपल्या देशाची शान, देशाची शान, देशाची शान.
धन्यवाद.